मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कंटेनरची अज्ञात वाहनाला धडक, चालक गंभीर जखमी. माजी आमदार धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ नवी मुंबईमध्ये महाविकास आघाडीची निदर्शने. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करा, युवा सेना कॉलेज कक्षाचे शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन. जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत खोपोलीतील जिज्ञा येशीकरने पटकावला द्वितीय क्रमांक. बांधकाम कामगारांचे रास्ता रोको आंदोलन, ठेकेदाराचा आंदोलनात निषेध. पत्रकारांचे संरक्षण म्हणजेच लोकशाहीचे रक्षण, वसंतराव मुंडे यांचे प्रतिपादन. मुंबई गोवा महामार्गासंदर्भात जनआक्रोश समिती आक्रमक, सरकारविरोधात निदर्शने. पत्रकारांचे प्रश्न लवकरच मार्गी लावू, मंत्री चंद्रकांत पाटील यांचे आश्वासन.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून एका कंटेनरने समोरील वाहनाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात केबिनमध्ये चालक अडकून गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सुरूच असून पहाटे 3 वाजता मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून कंटेनर मुंबईहून माल घेऊन पुण्याकडे जात असताना सावरोली गावाजवळ आला असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिली. या अपघातात कंटेनरच्या केबिनमध्ये चालक अडकून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली, तर कंटेनरच्या केबिनचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
राज्यसभेसाठी धैर्यशील पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली असून धैर्यशील पाटील यांनी माजी आमदार आणि भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यभार सांभाळला आहे. धैर्यशील पाटील यांना उमेदवारी जाहीर होताच भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यात उत्साहाचे वातावरण दिसत असून रायगडात कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केला.
धैर्यशील पाटील यांनी रायगड रत्नागिरी लोकसभा निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी केली होती. महायुतीत उमेदवारी हुकली असली तरी राज्यसभेची संधी मिळाली आहे. राज्यसभा पोटनिवडणुकीत धैर्यशील पाटील यांचे नाव घोषित झाल्यानंतर भाजप कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यात उत्साहाचे वातावरण असून कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केला.
Dhammasheel Sawant, Sanvad Marathi live, Pali.
Badlapur घटनेतील अटक केलेल्या आरोपीला फाशी देण्यात यावी या मागणीसाठी नवी मुंबई महाविकास महिला आघाडीच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी चौकात निषेध आणि निदर्शने करण्यात आली.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे विठ्ठल मोरे तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
कर्जत तालुक्यातील सर्व शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन करण्याची मागणी उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या युवासेना कक्षाने कर्जतच्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली आहे.
बदलापूर शहरामध्ये आदर्श शाळेमधील 4 वर्षाच्या 2 चिमुकलींवर अत्याचाराची घटना घडली. या संदर्भात कर्जत तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी यांची युवासेना कॉलेज कक्षाचे विधानसभा अधिकारी सुजल गायकवाड यांनी भेट घेतली आणि कर्जत तालुक्यातील सर्व शाळा आणि ज्युनियर कॉलेजमध्ये चुकीच्या घटना घडू नये या उद्देशाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे पोलीस व्हेरिफिकेशन झाले पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यावेळी युवासेना विधानसभा कॉलेज कक्ष अधिकारी सुजल गायकवाड, कर्जत तालुका अधिकारी सूरज म्हसे, धर्मेश परमार, साहिल मगर, समन्वयक अविनाश शिर्के, वैभव दळवी, प्रतीक कदम, ओमकार बडेकर, अभिराज महाले, रमेश धुळे आणि प्रशांत म्हसे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
Vaikunth Patil मित्रमंडळ पेन यांच्या आयोजनातून जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा पार पडली असून या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील जलतरणपटूंनी सहभाग दर्शवत आपला खेळ प्रदर्शित केला होता. 10 वर्षाखालील वयोगटात खोपोलीतील ॲक्वाहॉलिक स्विमिंग क्लासमधील जिज्ञा येशीकर हिने द्वितीय क्रमांक पटकावत चमकदार कामगिरी केल्याने जिज्ञावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
या स्पर्धेत खोपोलीतील स्पर्धकांना ॲक्वाहॉलिक स्विमिंग क्लास खोपोलीचे प्रशिक्षक कुणाल पाटील यांनी मार्गदर्शन केले. 10 वर्षाखालील वयोगटातील खोपोलीतील जिज्ञा देवेंद्र येशीकर हिने द्वितीय क्रमांक पटकावला, तर आराध्या देशमुख, तीर्थ तावडे, श्रीशांक भालेराव, अद्वैत या लहानग्यांनी या स्पर्धेत यशस्वीपणे सहभाग घेत खोपोलीचे नाव उज्ज्वल केले. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने बांधकाम करणाऱ्या कामगारांना भांडी देण्याची योजना राबवली जात आहे. मात्र भांडी पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीच्या नियोजनामुळे लाभार्थ्यांना मोठी अडचण निर्माण होत आहे.
रात्री बेरात्री लाभार्थ्यांना बोलावून भांडी देण्याचे नियोजन केले जाते. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून या लाभार्थ्यांना भांडी देण्याचे सांगून वारंवार कार्यालयात बोलावले जात आहे. त्यामुळे संतप्त लाभार्थ्यांकडून शहरातील कोरीटनाका परिसरात रास्ता रोको आंदोलन करून ठेकेदाराचा निषेध करण्यात आला. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
देशातील पहिल्या ऐतिहासिक पत्रकार संवाद यात्रेचा उद्देश लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी असून ही संवाद यात्रा दीक्षाभूमी नागपूर ते मुंबई मंत्रालय अशी नियोजित केली आहे. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली 14 दिवस राज्यातील पत्रकारांशी संवाद साधत 19 ऑगस्ट 2024 रोजी खोपोली येथे दाखल होताच यात्रेचे स्वागत करण्यात आले.
संवाद यात्रा महड वरद विनायक आणि दानफाटा आई टाकेदेवी दर्शन करून शेकडो वाहनांच्या ताफ्याने पनवेलच्या दिशेने मार्गस्थ झाली. यावेळी अनेक पत्रकार, राजकीय, सामाजिक संघटनांकडून पाठिंबा पत्र घेत ही यात्रा पनवेल येथे पोहोचली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राकेश खराडे यांच्यावर रायगड जिल्हा अध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरवटे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Rasayani.
रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गासंदर्भात मागील 5 दिवसांपासून जनआक्रोश समितीचे माणगावमध्ये आमरण उपोषण सुरू आहे. सरकार जनआक्रोश समितीला भेट देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप जनआक्रोश समितीमधील सदस्य करत आहेत.
समितीकडून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग ठप्प पाडण्यात आला आहे. माणगाव, लोणेरे, इंदापूर या परिसरात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. जनआक्रोश समिती थेट रस्त्यावरच उतरली आहे. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे.
धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Mangaon.
पत्रकारांसाठी संरक्षण आणि सवलती निर्माण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करत असून लवकरच मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, अर्थ विभागाचे अधिकारी यांच्याबरोबर बैठक होईल. प्रत्येक जिल्ह्यात पत्रकारांच्या ट्रस्ट निर्माण करून पत्रकार सक्षम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करत असून त्यासाठी आर्थिक तरतूद करू, असे आश्वासन उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले.
पत्रकार संवाद यात्रा मुंबईत दाखल झाली. या यात्रेचा समारोप यशवंतराव चव्हाण सेंटर येथे मंत्री चंद्रकांत पाटील, मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, आमदार पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रदेश कार्यकारिणी आणि राज्यभरातून आलेले हजारो पत्रकार उपस्थित होते. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.